श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी. वसिष्ठ पुढे म्हणाले, उपाधींच्या भिन्नतेमुळे जीवांचे पौरुष आणि त्यांचे फल देणारे त्यांचे कर्म भिन्न होते. सुकृताचे श्रेष्ठ म्हणजे ब्रह्मदेव आणि दुष्कृताचे नीच फल कृमिकुट कृमिकीटक होय. हा सर्व भेद आणि ही भ्रांती चित्ताच्या अज्ञानामुळे होत असते. परंतु सर्व जग ब्रह्मरूप आहे असा साक्षात्कार झाल्यावर ह्या भ्रांतीचा क्षणार्धात क्षय होतो. प्रमाता, प्रमाण आणि प्रमेय ही त्रिपुटी देखील ब्रह्माहून भिन्न नसल्यामुळे द्वैत आणि ऐक्य यांच्यातील वाद सुद्धा मिथ्या आहेत. कोळी जसा आपल्याच लाळेने निर्माण केलेल्या जाळ्यात स्वतःला बद्ध करून घेतो त्याप्रमाणे अहम मम भावनांमुळे ब्रह्मानंदरूपी जीव मिथ्या जग निर्माण करून त्यात स्वतःला अडकवून घेतो. प्रत्येक जीवाने आपल्या भोवती जो बंध निर्माण केला आहे तो स्वतःच्या कल्पनेने केलेला आहे. परंतु त्याची ही कल्पना देखील समष्टी मनाच्या सृष्टीविषयक संकल्पानुसारच झालेली आहे. कारण ब्रह्मदेव व्यष्टीजीवांच्या प्राक्तन कर्मांनुसार जशी कल्पना करतो तसे आपल्या कर्मफलांचे भोग व्यष्टीजीवांना घडतात आणि यालाच नियती म्हणतात. म्हणजेच सृष्टी आणि नियती हा ब्रह्मदेवाच्या संकल्पाचा विलास आहे. जगातील सर्व वस्तू क्षणापासून कल्पापर्यंत टिकल्यासारख्या वाटणे हा त्याच्याच भावनेचा खेळ आहे. ज्या ज्या वस्तू संबंधाने ब्रह्मदेवाने जशी जशी भावना केलेली असेल त्यात जीवांच्या कल्पनेने जरासा देखील बदल होऊ शकत नाही. हे सर्व जग खोटेच उत्पन्न होते, खोटेच वाढल्यासारखे वाटते, खोटाच आनंद देते आणि खोटेच नाहीसे होते. सर्वत्र शुद्ध, अनंत आणि अद्वितीय असे ब्रह्मच असून केवळ भ्रांतीमुळे ते अशुद्ध, मर्यादित आणि विविध असल्यासारखे वाटते. समुद्रातील पाणी आणि त्यावरील बुडबुडे जसे निराळे वाटतात त्याप्रमाणे ब्रह्म आणि जग अज्ञानामुळे निराळे वाटतात. परंतु हा भेद काल्पनिक असून ब्रह्मानेच आपल्या कल्पनेने जगातील द्वैत निर्माण केले आहे.
वास्तविक जगातील विविध रूपांनी परमात्माच विलसत आहे. आत्म्यामध्ये प्रथम निर्विकल्प जगस्फूर्ती उत्पन्न झाली, तीच सविकल्प होऊन मन निर्माण झाले. निर्विकल्प असलेले मन भावनेमुळे अहंकार बनले. मनाने अहंकार आणि अनुभवात्मक स्मृती यांच्या नंतर भूतमात्रांची कल्पना केली आणि ब्रह्मांडाचा हा पसारा कल्पित केला. खरे असो वा खोटे, चित्त ज्या ज्या वस्तूची कल्पना करते त्या त्या वस्तूशी तद्रूप होऊन त्या त्या वस्तूला सद्रूपाने पाहू लागते. कर्कटी राक्षसीचे आख्यान. जगताचे वास्तविक स्वरूप आणि त्याचे तात्विक स्वरूप रामाला नीट समजावे म्हणून वसिष्ठ मुनींनी रामाला कर्कटी राक्षसीचे आख्यान सांगितले. कर्कट म्हणजे खेकड्याच्या आकाराचा होय. वसिष्ठ म्हणाले, हिमालयाच्या उत्तरेला ही महाकाय अशी कर्कटी राक्षसी राहत असे. अशा प्रचंड शरीराला पुरेसा आहार मिळत नसल्याने तिच्या उदराची कधीच तृप्ती होत नसे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.